व्यासपीठ मोठं आहे, मला व्यासपीठाचा पण अनादर करायचा नाही, पण आज इथं उपस्थित सगळ्यांच्या मार्फत आणि इथं लाईव्ह पण शूटिंग चालू आहे त्याच्या मार्फत सांगतो, ज्या ज्या लोकांनी इथं सभा घेऊन माझ्या तरुण कार्यकर्त्याला दमदाटीची भाषा केली, आम्ही तलवार मायनेत ठेवली आहे म्हणजे धार लावलेली नाही समजू नका. इलेक्शन ही शांततेत करतोय, पण जर कुठं जाऊन दमदाटी आणि आमच्या नेत्याबद्दल चुकीचं बोलणार असाल तर आमचा इतिहास तुम्हाला पण माहीत आहे. मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, आता ती सोशल मीडिया काढतील, पैशाचा वापर करतील, पण पलूस कडेगावच्या जनतेला कळालेला आहे की हा मतदारसंघ कुणाच्या पाचवीला पुजलेला नाही. हा मतदारसंघ त्याच्याच मागं उभा राहणार जो माणूस या मतदारसंघाच्या मागं उभा राहणार.